चेहरा चेहरा दाखवत असते. नाही, चेहरा.
वर्ध्यात पोलिसांवर चालली तलवार. वर्धाच्या बोरगाव येथे झोपडपट्टीत चालली तलवार. जुगाराच्या कार्यवाहीला गेलेल्या पोलिसांवर चालवली तलवार. तलवार हल्ल्यात दोन पोलीस कर्मचारी जखमी. अचानक झालेल्या तलवार हल्ल्यामुळे उडाली खळबळ. पोलीस अधीक्षक अनुराग जैन घटनास्थळी दिली भेट. वर्धाच्या सावंगी मेघे पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या सिकबेडा भागात सुरू असलेल्या जुगारावर कार्यवाही करण्यासाठी पोलीस गेले, पण कार्यवाही करायला गेलेल्या पोलिसांवरच तलवारीने प्राणघातक हल्ला चढविण्यात आला आहे. या हल्ल्यात दोन पोलीस उपनिरीक्षक आणि एक सहाय्यक फौजदार असे तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींमध्ये उपनिरीक्षक सतीश दुधाणे, गोपाळ शिंदे आणि सहाय्यक फौजदार संजय पंचभाई यांचा समावेश आहे. पोलिसांना जुगार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी कार्यवाहीसाठी गाव गाठले, पण अचानक आरोपींना पोलिसांवर तलवारीने हल्ला केलाय. पोलिसांवर थेट शस्त्राने हल्ला करणाऱ्या आरोपींविरोधात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
आजची कारवाईमध्ये सावंगी पोलीस स्टेशन येथे एक आरोपीने जुएचा अड्डा आपल्या घरी चालू केलेला आहे असं माहिती मिळाली होती. त्याच्या लोकेशन जवळपास अ, अ, ग्रामीण भागाचे बॉर्डर एरियावर एक बेड्यामध्ये होता. त्या ठिकाणी आमची टीम रेडसाठी गेली होती आणि रेड सक्सेस पण झाली, परंतु त्यामध्ये जुगार खेळणारे आणि ते आरोपीचे घरचे काही लोकांनी पोलीसवर हल्ला केलेला आहे. त्यामध्ये आमचे पोलीस कर्मचाऱ्यांची उंगलीवर, बोटावर अ, जखम झालेले आहे आणि त्याची अ, नंतर आरोपीला ताब्यात घेतले गेलेलं आहे. काही आरोपी त्या ठिकाणातून फरार पण झालेले आहे. त्यांची शोध सध्या चालू आहे. त्या इलाकेमध्ये आता एक्स्ट्रा डिप्लॉयमेंट करून आरोपींची शोध चालू आहे आणि पुढची कारवाई आम्ही करत आहे. ते जे इंजुरी जे आहे ते आमच्या कर्मचाऱ्यांच्या हातावर ते शार्प वेपनची आहे आणि तलवार ज्याला म्हणू शकतो, कारण ते खूप अ, लांब होती आणि अ, ते शार्प पण होते, तर ते तलवारचा वापर या ठिकाणी झालेला आहे. आणि इम्पॉर्टंट बात आहे की ते तलवार त्यांनी घरात लपून ठेवली होती आणि घरची जे महिला सहभागी होते त्यांचे अ, त्यांनी पण आरोपींना ते तलवार लावून दिली होती अशी प्राथमिक माहिती आहे.
तो गुन्हेगार आहे की गुन्हे दाखल आहे?
हे क्रिमिनल हे मुख्य आरोपी भावरी म्हणून आणि त्यांच्या कुटुंब म्हणजे त्यामध्ये त्याचे एक अजून एक भाऊ आणि अजून एक तिसरा भाऊ, ते अ, तिघापैकी दोघांवर भरपूर गुन्हे दाखल आहे. त्यामध्ये तसेच ते फेस्टिव्ह सीझन आहे आणि पोलीस या ठिकाणी किंवा दुसरे बंदोबस्तामध्ये बिझी असणार, तर याचा फायदा घेऊन त्यांनी ते जुएचा अड्डा चालू केला गेला होता असं माहिती मिळालेली आहे.